मुंबईत उंच उंच इमारती होत असताना उपकर प्राप्त इमारतींचा प्रश्न तसाच राहत आहे. 30 किंवा 60 वर्षाचा ट्रिगर ठेवायला हवा, याबाबत आपण विचार कराल का? आमदार Aditya Thackeray यांनी सभागृहात पुनर्विकासासंदर्भात ठोस मुद्दे मांडले. पाहूयात.
शेवटचा प्रश्न.
मी मंत्री महोदयांना हेच सांगेन की आम्ही सगळेच हा विषय सोडवण्यासाठी आपल्या सोबत आहोत, कारण हा विषय जनतेचा आहे. ह्याच्यात प्रॉब्लेम इथेच झाला आहे की कॉम्पिटंट अथॉरिटीवरनं का सगळे चालू झालं, कारण कॉम्पिटंट अथॉरिटी ठरवणार, सक्षम प्राधिकरण ठरवणार, म्हणजे जे आपण आता म्हाडा सांगता आणि जे म्हाडाच असायला पाहिजे की ही बिल्डिंग, ही इमारत मोडकळीस आले की नाही. पण मुंबईमध्ये आपण पाहताय आजूबाजूला उंच उंच इमारती होत आहेत, SRAच्या पुन्हा आता चांगल्या इमारती व्हायला लागलेल्या आहेत. पण हे सगळं होत असताना ह्या ज्या इमारती आहेत, उपकर प्राप्त इमारती आहेत, त्या तशाच राहतात. आणि मग ह्यांचं देखील ह्या सगळ्या लोकांना वाटतं की आम्हाला पण चांगली घरं मिळत, आमचा परिवार वाढलेला आहे, चांगलं क्वालिटी ऑफ लाईफ मिळावी, चांगले फ्लॅट मिळावेत. आणि जिथे NOC मिळाले, सगळे काही म्हाडाकडून प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता स्थगिती आल्यानंतर प्रॉब्लेम पुन्हा एकदा त्या केसवर आलेला आहे. पण ह्याच्यातून एक मध्यमार्ग जो काल पण मी संध्याकाळी सुचवला तो हाच आहे की एक ट्रिगर ठेवायला पाहिजे आपण. एक 30 वर्षाचा ट्रिगर असेल किंवा 60 वर्षाचा, म्हणजे 1965 असेल किंवा 1995चा ट्रिगर ठेवा की ह्याच्या आधीच्या सगळ्या ज्या इमारती आहेत ह्या इमारतींना मोडकळीस आल्या असतील किंवा नसतील, तुम्ही एक ट्रिगर ठेवा की तिकडचे जागा मालक पहिले 6 महिने आणि त्यानंतर तिकडचे टेनंट, तर त्यांना पुनर्विकास पाहिजे असेल तर त्यांना पुनर्विकासासाठी म्हाडाकडे त्यांना येता येईल. आणि मग त्यांचे जे विकासक असतील ते जे काही असतील नाही म्हणून मग 500 स्क्वेअर फूट, 600 स्क्वेअर फूट जे काही त्यांना पाहिजे ते मिळू शकतील. पण आपल्याला ह्याच्यात मग ही अट काढून टाकायला पाहिजे की जर मोडकळीस आले असतील तर 1965च्या आधीच्या सगळ्या बिल्डिंगी जी असतील त्यांना पुनर्विकास पाहिजे असेल तर जागा मालक 6 महिने आणि टेनंट 6 महिने हे आपण करू शकाल, कारण ह्याच्यावर आपण विचार कराल का? आम्हाला सर्वांना बोलून आपण हे जर करू शकलात तर चांगलं होईल.
मंत्री महोदय.
निश्चितपणे ही देखील सूचना स्वागतार्ह आहे. ती त्याचा कालावधी बघून की किती इमारत किती कालावधी जुनी आहे, तिची परिस्थिती बघण्यापेक्षा तो कालावधी त्या ठिकाणी बघण्यात येईल आणि कालावधीच्या अनुषंगाने आपण त्याचं पुनर्वसन त्या ठिकाणी करू.